मी काय म्हणते, शेपूची भाजी करू का?
हा? नाही नाही, नको.
हा, नको.
अगं त्याचे लय वास घाण ढेकरे येतात नुसते, दिवसभर ढेकरे येतात त्याचेच. नाही नाही, ते नको.
मग कारल्याची करू का?
नाही नाही, ते तर अजिबात नको.
नको. बर,
नाही नाही, नको नको नको.
कशाची भाजी करायची बाई?
अगं ते नाही आवडत, त्या ज्या आवडत नाही त्या भाज्या करत जाऊ नको.
नको, काही नको. मग करायची कशाची ते कळा ना मला तर.
एकतर उगं नास होऊन जातात त्या भाज्या.
ऐका ना, कोबीची करू का मग? हा,
तिचं तर नावच घेऊ नको त्या भाजीचं. हा, ते तर अजिबात आवडत नाही बघ मला.
नाही. बर.
ते काहीच खावटत नाही मला तसल्या भाज्या.
तुझे पप्पा एवढी मोठी एक मला लिस्ट करून द्या, तुम्हाला जे जे भाजी आवडत नाही त्या त्या भाज्याची.
असं म्हणतेस का?
हा
बरं बरं बरं. किती काळजी आहे ना तुला माझी. हा, नाही नाही नाही, माझी किती काळजी घेतेस तू. नाही नाही, एक काम करते, मी तुला लिस्टच देऊन टाकते त्या भाजीची.
हा, नाही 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 नाही, तुम्हाला जी भाजी आवडत नाही ना मी ती भाजीच करत नाही.
हा, मला जे ज्या भाज्या आवडतात त्या.
हा हा, नाही नाही, अजिबात करत नाही.
हा, नाही नाही, मला जे आवडत नाही त्या तू करणारच नाही ना भाज्या.
हा हा, नाही नाही,
हा, किती काळजी घेतेस ना तू माझी. नाही नाही.
करेन ना, का नाही करणार आहे? हा, एवढी मोठी तुम्ही लिस्ट दिली म्हणजे भाजी करणार की नाही?
होय.
हा, कधी करणार म्हणजे?
अगं पण तुला तर मी आवडीच्या भाज्या देणार आहे ना.
तुमचं आणि माझं भांडण झालं ना तेव्हा मग तुम्हाला बिना आवड जी आवडत नाही ना तुम्हाला ती भाजी, ती मी त्या दिवशीच करणार.
अरे,
हा, मेरे बिचू
मग काय भाज्याची लिस्ट करून उपयोग आहे?
चांगलं विचारतोय मी. अहो ही भाजी करू का, ती भाजी करू का? नाही. शेपू नाही, कारलं नाही, कोबी नाही, हा कुठली मेथीची भाजी म्हणली नाही, हा मटनची म्हणली. हा, आता तसंच करते. आता जेव्हा भांडणं होती ना आपल्या दोघांचे, हा तेव्हा ती मी लिस्ट काढणार, त्याच्यातली बघणार कुठली कुठली भाजी आवडत नाही. कारलं यस, कोबी यस, मेथी यस. हा, जे जे आपल्याला भाजी आवडत नाही त्या त्या भाज्या आपण पुढे आणायच्या. मला भाजी आवडत नाही. आज बाई माझ्या नवऱ्याला ना लई गोड बोलावं लागेल, हा तरच ते फिरायला नेतील, नाही ते काय फिरायला नेणार नाही. आओ ऐका की, मी काय म्हणते, हा ऐका की, आता कसं तुम्हाला 8 दिवस सुट्ट्या आहेत का नाही?
हा, काय ग? हा, बोल ना. हा, आहेत ना.
हा, पाडव्याच्या सुट्ट्या आहेत का नाही तुम्हाला? मग आपण एक काम करूया.
हा, सुट्टी आहेत. काय?
हा, हे बघा कसं आहे, आता तुम्हाला 7 दिवस सुट्ट्या आहेत म्हणताय, नुसतं झोपून झोपून नुसतं झोपून राहता, मग मोबाईल बघायचं, खायचं.
हा, बोल बोल. हा, आता सुट्ट्या आहेत म्हणलं तेवढं तर करावं लागेल ना. आराम नको का थोडं तरी जीवाला?
मग आपण एक काम करूया, 7 दिवस ना मी ठरवूनच ठेवले. हा, हे बघा,
हा.
शाबास बेटा.
ऐकून तरी घ्या ना.
काय?
हे बघा, सोमवारी हा आपण मंदिरात जाऊया.
हा, सांग सांग. हा.
हा हा, मंगळवारी कोकणात जाऊया.
हा, आधीच ठरवून ठेवली का?
हा, काय बुधवारी पुण्यात जाऊया, शॉपिंगला जाऊया बुधवारी.
हा.
हा, आणि गुरुवारी, गुरुवारी माझ्या माहेरा जाऊया.
बर. कुठं?
हा, शुक्रवारी, ऐकून तर घ्या ना, शुक्रवारी, शुक्रवारी ना हा माझ्या मैत्रिणी पण ना जेवायला जाणार आहेत हॉटेलमध्ये, त्यांच्या नवऱ्यासोबत, त्यांच्या फॅमिलीसोबत.
हा. बर बर. हा. होय का?
मग आपण पण शुक्रवारी जेवायला जाऊया.
हा हा. बर.
हा, आणि शनिवारी, शनिवारी कुठे जायचं माहितीये का?
हा.
शनिवारी कुठे जायचं माहितीये का तुम्हाला?
कुठं?
माझा शनिवारी लाडक्या तुमच्या बायकोचा बर्थडे असतो.
हा, तुझा बर्थडे? हा, लाडाच्या बायकोचा.
हा, मग आपण बर्थडे करायला जाऊया हॉटेलमध्ये.
हा, बरंच म्हणा, चांगलीच मजा आहे मग आता.
हा, शनिवारी बर्थडेला जाऊया, है ना, मस्ती एन्जॉय करूया माझा बर्थडे, है की नाही?
हा, आणि रविवारी मंदिरात जाऊया.
कशाला
भीक मागायला. हा, सगळे एन्जॉय करून संपून जाते ना सगळं खिशातलं. मग भीक मागत जाऊया, मंदिरामध्ये बसूया.
बाई, नवऱ्याला ना किती बी गोड बोलू दे बाई, साखरातून घालून तुपात काढ, तुपात काढून साखरात घाल, साखरात काढून दुधात घाल.
उठले की सुटला दिवस फिक्स करून ठेवली बाई.
ह्या नवऱ्याचं तर काना सुधरतच नाही.
काम धंदे काही दुसरं नाहीच आहे.
ह्या नवऱ्याचं ना काही कधी काही कळतच नाही बाई, नुसतं ऐकून घेतात, ऐकून घेतात, त्यांचं ते त्यांचंच करतात बाई.
कटोरा घेऊन बसावं लागेल मंदिरामध्ये. काय पण सांगत राहते.
काय होत नाही, काहीच होत नाही बाई. एवढं बोलून ना सगळं वाया गेलं का माय. जाऊ दे बाया.